आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र news channel.
Bodhisattva doctor B R Ambedkar स्मारक पूर्णा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी द्वारा आयोजित एकवीसव्या बौद्ध धम्म परिषदेच्या नियोजनासंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. बौद्ध धम्म परिषदेचे बैठकीचे अध्यक्षस्थानी भदंत डॉक्टर उपगुप्त महास्थवीर होते, तर प्रमुख उपस्थिती भंते पय्यावंस हे होते. तथा प्रमुख मान्यवर माननीय मोहनराव मोरे, प्रकाशदादा कांबळे, उत्तम भैया खंदारे, मधुकर गायकवाड, अनिल खर्ग खराटे, हर्षवर्धन गायकवाड, अनुरथ पुंडगे, श्यामराव जोगदंड, धम्मा जोंधळे, संदीप ढगे, राजकुमार सूर्यवंशी, विजय जोंधळे, दिलीप गायकवाड, विजय सातोरे, संजय शिंदे, मिलिंद सोनकांबळे, विशाल कांबळे, हर्षद कापुरे, किशोर ढाकरगे, त्र्यंबक कांबळे, श्रीकांत हिवाळे, अशोक कांबळे, नरेंद्र सोनुरे, मुकिंद भोळे, अशोक धबाले, मुकिंद पाटील, गौतम भोळे, भीमा वावळे, गौतम वाघमारे, सुनील कांबळे, रवी गायकवाड, विजय खंडागळे, राहुल धबाले, राम भालेराव, राहुल दवणे आणि तसेच प्रतिष्ठित उपासक मंडळी आणि तरुण मंडळी या बैठकीस आवर्जून उपस्थित होते. धम्म परिषद नियोजन बैठकीमध्ये एकवीसवी धम्म परिषद ही दोन दिवस असेल आणि एकतीस जानेवारी आणि एक फेब्रुवारी परिषदेचे नियोजन करण्यात आले आहे. या धम्म परिषदेमध्ये देश विदेशातून बौद्ध भिक्खू प्रवचनासाठी येणार आहे आणि धम्म परिषदेला बाहेरगावहून येणाऱ्या सर्व उपासक उपासिका यांना भोजनाची देखील व्यवस्था केली जाणार आहे. अशा प्रकारे सर्व नियोजनबद्ध दोन दिवसीय अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद बोधिसत्व डॉक्टर बी आर आंबेडकर स्मारक पूर्णा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी द्वारा आयोजित एकवीसवे बौद्ध धम्म परिषद संपन्न होणार आहे. त्यासाठी सर्व उपासक उपासिका यांनी या धम्म परिषदेला उपस्थित राहावे असे आवाहन भंते पय्यावंस यांनी केले.
कार्यक्षमतेनं आपले भंतेजी त्यांच्याकडून बऱ्याचशा गोष्टी जे लाभाच्या गोष्टी करून घेतील आणि त्यांनाही भंते साहेबांनी इथं आणावं आपल्या धम्म परिषदेसाठी असे मी आपल्या भंतेजीला विनंती करतो.
मागच्या वीस वर्षापूर्वीपासून या धम्म परिषदेशी मी सक्रियपणे जोडला गेलेला आहे आणि यथाकुवत मी माझं योगदान या कार्यक्रमासाठी देतच आलेलो आहोत आणि याही पुढे यथाकुवत मी माझं योगदान देतच राहणार आहे. विशेषत्वाने मला इथे भंतेजींना सांगावंसं वाटतं की भंतेजी, आपण कृपया स्मरणिकेच्या संदर्भानं जे जे शक्य आहे, माझ्या कुवतीला जे शक्य आहे ते काम मला सोपवावं. मी ते निश्चितपणे पूर्णपणे योगदान देऊन करण्याचा प्रयत्न करणार आहे.
सर्टिफिकेट त्या ब्लड बँकेमध्ये जातो तर त्यावेळेस त्या ब्लड बँकेवाले त्या सर्टिफिकेटचा कदापिही विचार न करता ते म्हणतात साडे चौदाशे, साडे पंधराशे, साडे तेराशेला ही ब्लड बॅग मिळते आणि त्या तुमच्या प्रमाणपत्राचा आम्हाला काही सांगू नका.
पाहिजे आणि सातत्यानं ते जर होत असतील तर मला असं वाटतं की हा धार्मिक आणि सामाजिक गाडा आपण पुढे नेण्याच्या दृष्टीनं प्रयत्नशील असू. आपण आता आता मी पाहतो समता सैनिक दलाकड, समता सैनिक दल आता नव्यानं चांगलं उभं राहत आहे. महाराष्ट्र
बोलवण्यात आलं तर एकवीसव्या वर्षापूर्वीचे काय गोष्टी मी आपल्याला या ठिकाणी सांगावं लागेल. जेव्हा
ही धम्म परिषद आपल्या गावची आहे, ही आपली शान आहे आणि महाराष्ट्रामध्ये खरंच आपली धम्म परिषद नंबर एकची आहे. म्हणून सगळ्या तरुणांनी ही माझी धम्म परिषद आहे म्हणून सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे आणि सर्वांनी त्या मुस्लिम समाजासारखं एक बोध घ्यायला हरकत नाही. सगळ्यांनी ही प्रयत्न करा. जर पाण्याची बाटल जरी पाणी पाऊस जरी खाली पडला असेल तर ते मी उचलीन आणि आमची साफसफाई दिसेल. त्या पद्धतीनं सगळ्यांना हे करा ही माझी विनंती आहे. आणि
वॉकी टॉकी, मोठी स्क्रीन, ड्रोन कॅमेरा या अशा ज्या काही बी बारीक सारीक गोष्टी असतील, कारण <clears throat> आयोजक फक्त बोधिसत्व डॉक्टर बी आर आंबेडकर स्मारक व बुद्धविहार समिती नसून तुम्ही आम्ही सर्वजण आहोत.
आज दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दिनांक एकतीस जानेवारी व एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या एकवीसव्या बौद्ध धम्म परिषदेच्या नियोजनाच्या संदर्भाने तमाम पूर्णा शहरातल्या राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील सर्व बांधवाच्या वतीनं बैठक संपन्न झाली. या बैठकीचे अध्यक्ष आदरणीय पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर होते. यामध्ये अनेक दिग्गज सन्माननीय सर्व प्रतिष्ठित लोकांचा सहभाग झाला आणि दोन दिवस परिषदेकरिता कोरिया येथून, थायलंड येथून, वेगवेगळ्या देशातून जेवढे काय भंतेजी निमंत्रित करता येतील का त्या उद्देशानं सुद्धा ठराव मांडण्यात आलेले आहेत. एक शिस्त पद्धतीनं एक लोकांमध्ये प्रचार आणि प्रसार व्हावा बौद्ध धर्माच्या पद्धतीचा, तो या दृष्टीनं या चर्चेमध्ये मांडण्यात आलेला आहे. गेली वीस वर्ष झालं ही डॉक्टर बी आर आंबेडकर स्मारक बुद्धविहार समिती अतिशय नियोजनबद्धरित्या ही परिषद संपन्न करत असते. ह्या वर्षी सुद्धा अतिशय जागतिक कीर्तीच्या दर्जाची धम्म परिषद तमाम पूर्णावासियांच्या वतीनं संपन्न करण्यात येणार आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आजच्या या बैठकीमध्ये सर्व उपासक उपासकींच्या वतीनं अनेक अनेक आपल्या मनातले सुविचार मांडून कशी अधिकाधिक आगळी वेगळी परिषद घडवण्यात येईल त्या दृष्टीने आजची बैठक संपन्न झाली. त्याबद्दल सर्व बांधवांचे सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं पत्रकार बांधवांचे सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. अधिकाधिक ही परिषद सामान्य लोकांपर्यंत, दूरपर्यंतच्या लोकांपर्यंत होणाऱ्या परिषदेची आपण माहिती द्यावी असाच एक छोटासा संदेश देतो. सर्वांना धन्यवाद.